उपस्थित माजी मंत्री, आपले सर्वांचे लाडके नेते माननीय टोपे साहेब, त्याचबरोबर उपस्थित भाऊसाहेब वरकुटे साहेब, या इकडे उपस्थित सर्व आमदार, सर्व बंधू भगिनींनो, मोठ्या प्रमाणे मोठ्या संख्येने आपण या इकडे उपस्थित झाला आहात. निलेश, पंकज, त्याचबरोबर माझ्या सर्व जिल्हाध्यक्षांचा मी मनापासून आभारी आहे की फार ताकदीने आपण या इकडे आलात. खरं तर हा प्रश्न हा सर्वसामान्यांचा आहे आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नाला घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता हा ताकदीने समाजामध्ये काम करतोय हे दाखवून देण्याचं काम आज या इकडे आपल्या राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. मित्रांनो, बंधू भगिनींनो, पाण्याचा प्रश्न हा मराठवाड्यामध्ये किती भीषण आहे या संदर्भातलं माझ्या अगोदरच्या सर्वच वक्त्यांनी आपल्याला सखोलरित्या सांगितलेलं आहे. काल परवाचाच प्रसंग म्हणजे यांचेच भाजपचे प्रदेश अध्यक्ष रावसाहेब दानवेंच्याच मतदारसंघामध्ये टँकरवरनं मोठ्या प्रमाणात हाणामारी झाली आणि अशी परिस्थिती ज्यावेळेस पूर्ण मराठवाड्यामध्ये आहे, या झोपलेल्या सरकारला जागा करण्याचं काम निश्चितपणे राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमाने आम्ही करतोय आणि करत राहू. त्याचबरोबर येत्या अधिवेशनामध्ये जर बजेट अधिवेशनाच्या माध्यमाने या शासनाने ठोस कारवाई आणि ठोस तरतूद जर प्रत्येक शेतकऱ्यासाठी केली नाही, त्यांच्या मुलांना जी घोषणा त्यांनी केली ती घोषणा पूर्ण केली नाही, त्यांची फी माफी केली नाही, तर या संदर्भातलं अजून तीव्र आंदोलन पेटेल असं मी या इकडे आपल्या या आजच्या मेळाव्याच्या माध्यमाने सांगू इच्छितो. आणि ज्या ताकदीने आपण आलेला आहात, निश्चितपणे राष्ट्रवादी युवक काँग्रेसची ताकद ही मराठवाड्यामध्ये अतिशय ताकदीची आहे हे आपण दाखवून दिलंय आणि त्याहून जास्त या प्रश्नाची तीव्रता या झोपलेल्या सरकारला करून देण्याचं काम आपण या इकडे केलेलं आहे. जे भैयासाहेब, एक अजून एक आपल्याला सांगू इच्छितो की येत्या जानेवारी महिन्यामध्ये, म्हणजे याच मागच्या गेलेल्या जानेवारी महिन्यामध्ये फक्त या जानेवारी महिन्याच्या आतच 79 शेतकऱ्यांची आत्महत्या झाली आणि अशी तीव्र प्रश्न ज्यावेळेस आव धरून या सरकारच्या समोर उभा आहे, ते सरकार अजूनही झोपलेलं आहे आणि निश्चितपणे शेतकऱ्यांचे प्रश्न न समजण्याचं ढोंग हे सरकार करतंय. या सरकारला जाग आणल्याशिवाय आम्ही राहणार नाही असं परत एकदा बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद. जय हिंद.
मित्रांनो, आपण सगळे.